आजचा सोहळा जो होता हे बऱ्याच दिवसापासूनची प्रथा होती, पूर्वीपासूनची, जी प्रथा काही कारणास्तव बंद झाली आणि ही बंद झालेली प्रथा चालू व्हावी अशी बऱ्याच यंग पिढीतल्या युवकांची एक इच्छा होती आणि काही कारणास्तव एक युवक हे एकत्र झाले, कुठल्याही विषयावरून एकत्र झाले, पण त्या विषयावरून एक महाराजांसाठी एक जे काय त्यांची भावना निर्माण झाली आणि त्या निर्मितीवरून ही एवढी मोठी आमची शिवजयंती साजरा करण्याचा आम्ही विचार केला.
मी प्राध्यापक प्रदीप या नाटकाचा लेखक आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि आभारी मानतो आणि नम्रपणे हा थाट का घातला ते सांगतो. या नाटकात जे काही दोष वा न्यूनता नकळतपणे दिसून आल्यास आपण जाणकार प्रेक्षक मला क्षमा करा. ही शिवरायांची यशोगाथा आहे, हे लक्षात घेऊन यथोचित आदर करा.
हा विचार करत असताना जे काय सर्व सहकार्य केलं हे स्वतः महाराजांनीच केलं असं म्हटलात तरी चालेल, कारण मोठा आम्ही एवढं करत असताना कुठेही आम्हाला कसलीही अडचण न येता आजपर्यंत हा जेवढा आहे ते पार पडलेला आहे आणि कोणाचीही मोठी मदत न घेता जे काय आहे ते व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे.
मुळात शिवचरित्र हा विषय तसा नाजूक, अनेक नाट्यमय घटनांनी भरलेला व भारलेला असताना या नाटकाचे वेगळेपण काय, हा प्रश्न आपल्यासमोर असेलच. एका पिढीला शिवचरित्र त्यांची थोरवी माहीतच आहे, पण आजच्या पिढीला मराठ्यांचे नाव जगाच्या इतिहासात अजरामर करणारा महाप्रतापशाली द्रष्टा पुरुष, हिंदवी स्वराज्याची
आता पुढील वर्षी याच्यापुढे आणि हुरूप आलाय का आणि मोठ्या याच्यापेक्षाही मोठ्या आताच ग्रँड झाली, आणखीन पण ग्रँड होणार आहे.
पुढच्या वर्षी आताच जे लोकांचा प्रतिसाद जो मिळाला ही आम्हाला अपेक्षा नव्हती.
संकल्पना राबविणारा, धर्मनिरपेक्ष व कल्याणकारी प्रशासक जाणता राजा हा कसा घडला, त्यांची पाळेमुळे कुठे कशी रुजली, वाढली, बहरली, कोणते संस्कार त्यांच्यावर घडले, कोणते बाळकडू आपल्या आईकडून मिळाले, त्यावेळची राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती कशी होती याचा थोडक्यात मागोवा घेण्याचा हा प्रयत्न.
अपेक्षेच्या पुढे महाराजांसाठी लोकांचं प्रेम आहे मालवणात हे आम्हाला दिसून आलं आणि त्यामुळे आताच आमचा सगळ्यांचा डिसिजन झालेला आहे की पुढच्या वर्षी कमीत कमी 2 दिवस तरी प्रोग्राम चालला पाहिजे, कारण एका दिवसात आम्हाला हे हातात येत नाही आहे, हे आम्हाला आता कळून चुकलेलं आहे. त्यामुळे एवढा मोठा प्रतिसाद लोकांचा मिळेल आणि लोक एवढा इच्छेने येतील आणि एवढी आवड दाखवतील महाराजांसाठी हे आमच्या विचारातही नव्हतं, विचाराच्या खूप पुढे जाऊन पोचलेलं आहे.
मुळात अलीकडच्या तरुण पिढीने इतिहास वाचावा, ऐकावा, त्यांनी इतिहास कधीच विसरू नये, अन्यथा इतिहास त्यांना माफ करणार नाही.
त्यामुळे महाराजांची जी ताकद आहे ही आम्ही प्रत्यक्षात आज बघितलेली आहे.
आजवर शिवाजी महाराजांवर अनेक प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे, पण एवढं सारं होऊनही शिवकालाची शिवाजी.
त्यामुळे ह्याच्या पुढचा प्रोग्राम होणारा प्रोग्राम नक्कीच कमीत कमी 2 दिवसाचा नाहीतर 3 दिवसाचा होऊ शकतो, पण 2 दिवसाचा तर फायनलच आहे.